लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारावरून छत्रपती संभाजीनगरमधील शिवसेना ठाकरे गटाचे दोन नेते, विधान परिषद नेते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते चंद्रकांत खैरे यांच्यात वाद पाहायला मिळत आहे.
पण या वादावर अंबादास दानवे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मी 10 वर्षांपासून लोकसभा तिकिटासाठी पक्षाकडे आग्रह आहे. पक्षात 2 ते 3 लोकांनी तिकीट मागितले म्हणजे वाद झाला असे म्हणता येणार नाही. त्यामुळे खैरे आणि माझ्यातील वाद हा मीडिया चालवत आहे. जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत मी तिकिटासाठी इच्छुक आहे. ज्या दिवशी उमेदवार ठरला तेव्हापासून प्रचारात उतरणार, असा दावाही अंबादास दानवे यांनी केला. महिला सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट न झाल्याने काल नाराजी व्यक्त केली. त्यावर अंबादास दानवे म्हणाले की, काही लोकांनी भेटायला वेळ 10ची दिली होती आणि 9 वाजता येऊन भेटा असं म्हणत नाही. पक्षप्रमुख पुढे आग्रह करण्यात योग्य नाही. 11:30 वाजता ते सगळ्यांना भेटणार होते. आता नेते आहेत त्याच वेळा बघितलं पाहिजे. आमच्या घरातल्या बहिणी आहे. चहाला बोलावलं तर सगळी नाराजी दूर होईल, असे अंबादास दानवे यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. Bureau report, AIN News, Chhatrapati Sambhajinagar.